ਆਰੇ ਬਾਜਪਤਾ ਗੜ ਮੰਨ ਲਦਾ ਤੋਂ ਕੋਹੇ ਰਾਨੇ ਰਾਂਡੇ ਜੜਗਾਵ ਫਕਤ ਮੰਨ ਲਦਾ ਤਾਂ ਬਾਜਪਤ ਕਿਆ ਜਿਹਾ ਆਪਣਾ ਉਮੀਦਾਰ ਜਿਹਾ ਜੀ ਰਾਮ ਬਾਜਪਤ ਬੜਾ ਦਾ ਬੜਾ ਨਿਵਾਸ ਸਤ ਬੋਲਤੀ ਬਾਜਪਤ ਬੈਠ ਕੇ ਬਈ ਰਾਈ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਰੱਖੀ ਜੜਗਾ ਜਿਹਾ ਉਹ ਸੁ ਦਰਾਂ ਜੀ

दुसरी एक गोष्ट आहे की पाच आठ वर्षामध्ये विशेषतः भाजपचं राज्य आल्याच्या नंतर काही जिल्ह्यात बदल झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या त्यांचा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो या त्यांना दुसरा प्रश्न असा आहे की श्रीराव पाटील यांना उमेदवारी दिली त्यानंतर सतोष व नाराज झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं त्यांनी आपला रोष सुद्धा व्यक्त केला होता की अन्याय झाल्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली होती आज ते आपल्या घराचे बघायला मिळाले नाराजी संपल्याचं म्हटलंय त्यांनी काय केलं त्यांचं त्यांचं भाषण असतं त्यांच्या नाराजी होती लोकांचे अपेक्षा असतात अनेक जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्याच्यात काही चुकीच नाही आणि संसद स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं दोन सर्व एक तर वाटतात किंवा दिवसासारख्याला खास काही भाजपचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणतात की पाच पाच लाख मतांनी आमचे दोघे उमेदवार निवडून येतील असे गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बघता त्यांच्या एडसी या जिल्ह्यात एकंदर व्यवसायची संख्या घालली नाही

तर आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा उमेदवार हा भरल्याला आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचेही भेटल्य आणि आमचे उमेदवार आहेत ते दोघांचे भेट चल्य या निवडणुकीत आम्हाला आशादायक खडसे खर्च जे आहे महत्त्वाचा एक प्रश्न राज्याच्या की एकनाथ खर्चांकडे सगळं लक्ष लागून होतं आपल्या राष्ट्रवादीचे भक्कम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या ते राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का आहे तिथे अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे नेते वास्तव्य तिच्या अशा एक कर्चा तिकडे अडचणी आहे असं कळल्याच्या नंतर आम्ही जो प्रवास करतो प्रवास करण्यात सॉफ्टेअर निवडणूक लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ली एखाद्या व्यक्तिगत करण्याच्या संबंधीची भूमिका या फुली वाहत असतात की हल्ली सुरू आणि त्याच्यातून अनेकांना यातना सहन असतात कदाचित ही अवस्था खडसे साहेबांच्या सुद्धा आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागेल तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत न्यायालयानं घेण्याची वेळ आली असावी असं माझ्या समज खडसेचा खडसे साहेबांचा आपल्याकडे राजीनामा लागेल

सुंदरानं काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना या या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाची योग्य आम्ही भरून टाकू शकतो हे सगळं माझ्या मनात आहे विरोधकांचा या निवडणुकीमध्ये पूर्ण सुपडासा पडेल असं गिरीश महाजन म्हणतात महाजन काय म्हणतात त्याच्यात जे काय भाषे चदृषी नाही त्याच्यात काय अडचणी चदूष्च नाही व्यक्तिगत उत्तर देखील आपण या सभेत मोदींवरती जोरात टीका केल्याचं पाहिलं मिळालेलं आहे काय सांगायचं आज सगळ्या राजकारणामध्ये जुलैवाडी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये देशा तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते देशात भाषणच मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषूच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य या यासंबंधीच्या त्यांच्या कार्यकाळाची असली हा सवय राहण्याचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही बोलतात व्यक्तिगत हल्ले करतात चौक देतात काँग्रेसचा चेहरा देतात अशा होते हे चौकशीच्या व्हायचं आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल साहेब खडसे अडचणीत होते आपण त्यांना मदत केलेली आहे मात्र आता खडसे दूर जातात